बिहारमध्ये मतहक्क यात्रा, आम्ही मतचोरी कशी होते हे सगळ्यांना माहीत आहे, राहुल गांधींचं मोठं विधान. बिहारमध्ये विशेष तीव्र मतदार यादी संशोधन विरोधात काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी सासाराम येथून वोटर अधिकार यात्रा सुरू केली आहे. सतरा दिवस चालणाऱ्या या यात्रेच्या पहिल्या दिवशी सासाराममधील सुआरा विमानतळ मैदानावर एका भव्य जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं. या सभेत राहुल गांधी म्हणाले, ही संविधान वाचवण्याची लढाई आहे. भाजप आणि आर एस एस देशभरात संविधान नष्ट करण्याचा डाव आखत आहेत. जिथे जिथे निवडणुका होतात तिथे ते विजय मिळवतात, पण त्यामध्ये कट आहे. त्यांनी पुढे सांगितलं की महाराष्ट्रातील जनमत चाचणीनुसार महायुती निवडणुका जिंकेल असं सांगितलं जात होतं. लोकसभा निवडणुकीत महायुती विजयी झाली, पण अवघ्या चार महिन्यात त्याच भागात आम्ही हरलो. चौकशी केली तेव्हा आम्हाला कळलं की एक कोटी नवीन मतदार जणू जादूने तयार झाले. बिहारची जनता मतचोरीला खपवून घेणार नाही, कारण मतदानाचा अधिकार फक्त गरीब आणि कमकुवत लोकांना आहे. निवडणूक आयोग काय करत आहे हे सगळ्यांना माहीत आहे. आम्ही त्यांना असं करू देणार नाही, असंही ते म्हणाले आहेत. राहुल गांधींनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि एन डी एवर टीका करताना म्हटलंय, मोदी आणि एन डी ए अब्जाधीशांसोबत सरकार चालवतात. तुमची सारी संपत्ती पाच सहा अब्जाधीशांना दिली जाते. Bureau report, S B N Marathi, Delhi.